तुमचा कमरापासून उजवा पाय निघायचा ना?
हा.
उठून बसा,
ओके.
मांडी घालून बसा. आता एक मला सांगा, माइंड यायच्या आधी किती दिवसापासून तुम्हाला काय त्रास होता?
मला 4 महिन्यापासून म्हणजे पायाचं चालताना खूप कळ निघायची, पायापासून तळपायापासून तर कमरेपर्यंत असं चालताना खूप पेन्स व्हायचं, असं दुखायचं हे.
हां,
मग मी गोळ्या औषध वगैरे ट्रीटमेंट केली, परंतु मला तेवढं टेम्पररी बरं वाटायचं.
ओके.
हं. तर मग आता हे जी मी आता 5-6 दिवसापासून तर हे थोडं कमरेचं दुखणं कमी झालं.
ओके, आपल्यावर प्रोसेस केलं
आता फक्त हे पोटरी आणि मांडीमध्ये मला कळ लागते थोडं थोडं.
ते पण एक 2-3 दिवसात झालं.
हो, म्हणजे तरी ती पण थोडी बरीच पहिले खूप कळ लागायची.
पण मग हा का त्रास व्हायचा, काय प्रॉब्लेम होता? डॉक्टरांनी आधी सांगितलं होतं, कल्पना दिली होती?
हा, ते बोलले होते की गॅप होता बा मणक्यात, असं गॅप आहे, नस, हा थोडंसं नस दबली गेल्यामुळे तुम्हाला असे प्रॉब्लेम येतात, असं बोलले ते मला ते.
हां, एक्सरे वगैरे बघून. हां,
असं सांगितलं होतं त्यांनी.
पण मग परमनंटली बरं होईल असं काही वेबसाईट
हा, मग त्यांनी फक्त ट्रीटमेंट दिली गोळ्या औषधांची, पण मग ते काय बरं वाटलं नाही त्याच्यामुळे म्हणजे मला मी केलीच पुढे गेली पण नाही परत त्यांच्याकडे. पण मग मला तुमचं नाव सांगितलं इकडे.
इथं आल्यानंतर बरंच फरक जाणवतो.
हा, म्हणजे कमरेचं दुखणं तर बंदच झालं, पण आता एक पोटरी.
बंद. आता हे बघा, तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात वरती तू कधीच खाली सरकलेली होती.
हा.
म्हणजे एकदा जशी जशी गादी बाहेर आली तसं कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, मुंग्या येणं, असा प्रकार झाला.
हो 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 हो.
पण जेव्हा मणका जागेवर जाईल, बाहेर आली, अलाइनमेंट येईल, तेव्हा तो त्रास वाटणार क्लिअर.
हा.
आणि एक दोन दिवसात शक्य नसतं, 8-10 दिवसाची प्रोसेस असते, तेव्हा तो मणका जागेवर जातो, गादी लेवल.
नाही. बरोबर. हो.
एकदम मणका जागेवर गेला, गादी गेली लेवलला की ओके होतं.
हा. हो.
तुमच्याकडनं काही चुका झाल्यानंतर हा त्रास परत होणार. म्हणजेच 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलणं, फालतू झोपणं, कमरेला झटका बसेल असं काही करणं हे टाळायचं.
बरोबर आहे. हो. हो. हम्म.
जी डिग्रीत वगैरे बसायचं नाही, फालतू झोपायचं नाही, जाड गादी असेल सोफा असेल सोफा जागेवर झोपायचं.
हो.
3 महिने कमराचा बेल्ट लावून चालायचा, प्रवास करायचा.
चालेल.
मरेपर्यंत त्रास होणार नाही माझी गॅरंटी. पण तुम्ही नियम तोडला की तुमचा परत चालू होईल एका महिन्याच्या आत.
हम्म. हो हो, चालेल.
हे नियम महत्वाचे.
आणि हो, आणि हे आंबट वगैरे पदार्थ
थोडे दिवस नंतर ते पण चालतं.
चालतात.
इथे आमच्या चॅनल स्टार्ट करून बघून घ्या.
चालेल. आणि मग आता आपण हे टीचिंग करतो बरोबर, समजा आता आमचं वर्किंग आता सध्या फक्त बसूनच आहे, मग तो तेव्हाही बेल्ट लावून बसायचं का?
हां, तेव्हा काही गरज नाही, जेव्हा स्टँडिंग प्रवास करायचा तेव्हा.
काही गरज नाही ना तेव्हा?
काय रे?
ठीक आहे. आणि घरात वर्किंग करताना वगैरे?
तेव्हा पण थोडे दिवस टाळायचे, नंतर कमी होणार.
हो का?
3 महिने
चालेल.
राहू दे, 100 घे आणि बाहेर नरेंद्र नावाचं नाही रे.
प्रॉपर लावतो. 100 देऊ
आणि बाहेर नरेंद्र दादा नावाचं पेशंट घेईल, त्यांना दोन.
3000.
हा,
आपल्याला.
पेशंट ठेवले.
नाही.
हा का?
हं.
पाय इकडे ठेवू. असंच पाठवू. मॅडम.
पाठीमागे.
सर, फोन करा मग 50 रुपये द्यायचे.
थांब 2 मिनटं, पेशंट निघाल.
सर, 50 रुपये.
आणि बाहेर पेशंट
कंबर दोन्ही पाय पाठीमागे.
साईडला
केले.
नाही.
झोपा.
किती हो?
50 रुपये.
50 हो.
एकाने 150 रुपये फोन पे केले आणि 50 कॅश दिले सर.
150 कॅश केला ना?
150 कॅश ऑनलाईन केली आणि 50 कॅश दिली. हो, घेतले सर.
उजव्या पायाला.
दोन्ही बोटं दुखतात.
हो का?
दोन्ही दुखते काय काय दुखते?
नाही, एकच उजवा पाय.
एकच दुखते का?